नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील सर्वाधिक नद्या प्रदूषणात उल्हास नदी टॉपवर, जलपर्णीमुळे जलचर प्राणी धोक्यात, पशुपक्ष्यांची पाण्यासाठी भटकंती. मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरे यांनी देशातील नद्या प्रदूषणावरून सरकारवर हल्ला चढवला. यावेळी महाराष्ट्रातील नद्यांचे वाढते प्रदूषण किती गंभीर आहे हे लाव रे तो व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांसमोर मांडले. याप्रसंगी महाराष्ट्रातील पंचावन्न नदीपट्टे प्रदूषित असल्याचे सांगून सर्वात टॉपवर कल्याण तालुक्यातील उल्हास नदी असल्याचे सांगितले. सध्या या नदीचे पात्र जलपर्णीने व्यापलं गेलं असून यामुळे यातील मासे व इतर जलचर प्राण्यांचे जीवन धोक्यात आलं आहे. तर पशुपक्षी, शेळ्या, मेंढ्या, बकऱ्या, गायी, म्हैशी यांची पाण्यासाठी भटकंती सुरू झाली आहे. कुंभमेळ्यातील गंगा नदी प्रदूषण सध्या महाराष्ट्रात गाजत वाजत आहे. हा आपला मुद्दा टीकेनंतरही मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लावून धरला. काल झालेल्या शिवाजी पार्कवरील गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरे यांनी देशातील नद्या प्रदूषणावरून सरकारवर हल्ला चढवला. देशात तीनशे अकरा नदीपट्टे प्रदूषित असल्याचं सांगून यामध्ये महाराष्ट्रातील पंचावन्न नदीपट्टे सर्वाधिक प्रदूषित झाले आहेत. या सर्वात टॉपवर ठाणे जिल्ह्यातील उल्हास नदी असल्याचे त्यांनी सांगितले. सध्या उल्हास नदीचं पात्र जलपर्णीनं व्यापलं आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे मोहने आणि मोहिली येथील शंभर एम एल डी क्षमतेने जलशुद्धीकरण केंद्र, एम I D सीचे म्हारळजवळील रॉ वॉटर केंद्र हेही या जलपर्णीनं घेरलेलं आहे. शिवाय अनेक ग्रामपंचायतीचे जलस्रोत, विहिरी, जलाशय जलपर्णीमय झाले आहेत. यामुळे मासे व इतर जलचर यांना जलपर्णीमुळे ऑक्सिजन न मिळाल्याने त्यांचे जीवन धोकादायक बनलं आहे. तर कडक उन्हात बकरी, शेळ्या, मेंढ्या, गायी, म्हैस यांना पाण्यासाठी जिथे जलपर्णी नाही अशा ठिकाणी भटकंती करावी लागत आहे. एकूणच उल्हास नदीचे पाणी मोठ्या प्रमाणात दूषित होत असून यावर वेळीच उपाययोजना न केल्यास मानवी जीवन देखील धोक्यात यायला वेळ लागणार नाही. केवळ आश्वासने देऊन हा प्रश्न सुटणार नाही. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.